हॅलो मैत्रिणींनो, चला आज आपण बनवूया तिलाचे लाडू. इथे मी तिल घेतले, तेवढंच गुळ घेतलेलं आहे. समान समान घ्यायचं तिल आणि गुळ. तेल भाजून इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आता हे आधी तेल भाजून घेऊया. तेल खूप असे काळे नाही करायचे. मंद आचेवरच तेल भाजून घ्यायचे. तेल आता भाजून घेतलेले आहे, झालेत आपले तेल भाजून. तुम्ही शेंगदाणे घेतले पाहिजेत असं काय नाही, आवडीनुसार घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे भाजून झालेले आहे, ते आता मी काढून घेते. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. चम्मच भर मी तूप टाकते.
पाक रेडी झाले का चेक करायचं. बघा इथे मी दोन तीन थेंब टाकून घेतले होते का चेक करायचं. बघा आपली गोली तयार झाले, पाक पण रेडी झालेला आहे. आता गॅस बंद करून त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचं. शेंगदाणे, वेलची पावडर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा एक दोन मिनटं मी थंड करून घेते. जास्त थंड झाले का मग कडक होतं. गरम गरमच लाडू तयार करायला घ्यायचे. एका वाटीमध्ये मी तूप घेतलेले आहे हाताला लावण्यासाठी. बघा हे असं गरम गरम आहेच तर लाडू तयार करून घ्यायचे. आणि जर का तुमचं हे सारण थंड झालं तर परत गॅसवरती थोडं गरम करायचं. बघा असं गरम लाडू ठेवला ना का दोन सेकंदात असा चपटा होतो. मग परत उचलायचा आणि असं हात फिरून गोल करून घ्यायचं.
तिलगुल तिलगुल. धुवायचं ना अजून.
बघा लाडू तयार झालेले आहेत.